ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ठाण्यात तस्कराला बेड्या, 5 कोटीचे चरस पकडले. पश्चिम बंगालमधून चरसची विक्री करण्यासाठी आलेल्या तस्कराला ठाणे गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. शनवर अली, वय वर्ष 38 असं या तस्कराचं नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी 5 कोटी 50 लाखाचं चरस जप्त केलं आहे. त्याने हे चरस एका नेपाळी व्यक्तीकडून आणल्याचं तपासात निष्पन्न झालं. साकेत रोड ते बाळकुंभपाडा 2 दरम्यान एक तरुण अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती वागळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे व जगदीश गावित यांच्या पथकाने सापळा रचत शनवरच्या मुसक्या आवळल्या. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्याकडून 505 ग्रॅम वजनाचे 10 पाकिट चरस मिळाले. तो एवढ्या मोठ्या प्रमाणात चरस कोणाला विक्री करण्यासाठी आला होता, हे मोठे रॅकेट असल्याचा अंदाज वर्तवत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.